Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, काव्या आणि पार्थ आता घरी निघालेले असतात तेव्हा मध्येच त्यांची गाडी बंद पडते. पार्थ बाहेर येतो आणि काव्याला विचारतो, तुम्ही तर गाडी बंद केली नाही ना? काव्या म्हणते, हो वेड लागले का, मी कशाला गाडी बंद करू? तर आता इकडे जीवा आणि नंदिनी हे सुद्धा घरी निघालेले असतात. वाटेत असताना अचानकपणे पाऊस येतो, त्यामुळे ते समोरच असणाऱ्या एका टपरीवरती आधारासाठी तिथे जातात. तर तिथे जात असताना नंदिनीचा पाय सटकतो आणि जीवा तिला व्यवस्थितपणे सांभाळतो. तर दोघंही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहू लागतात. तशीच काही परिस्थिती काव्या आणि पार्थ यांचीही असते. गाडीचं टायर पंक्चर झाल्यामुळे पार्थ हा काढू लागतो, तर काव्या खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहते. इकडे नंदिनी जीवाच्या जवळ येते, कारण की पाऊस वरती खूप पडत असतो. जीवासुद्धा तिच्याकडे पाहतो. तर आता पार्थला पाऊस लागू नये म्हणून पार्थच्या काळजीपोटी काव्याने त्याचं ब्लेझर जे असतं स्वतः भिजत त्याच्या डोक्यावरती ते ब्लेझर ठेवलेलं असतं.